बृहन्मुंबईचा वीज पुरवठा आणि परिवहन विभाग कामगारांच्या तर्फे आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही बेस्ट उपक्रमाचा वीज पुरवठा कामगार आणि परिवहन विभागाच्या अभियांत्रिकी आणि सामान्य प्रशासकीय कामगार यांच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आता बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक पदांची निवडणूक सन 2025-30 सालासाठी जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी यांनी 16 जुलै 2025 रोजी अधिसूचना प्रसिद्ध करून निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. आणि या निवडणूक कार्यक्रमान्वये 16 जुलैला निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आणि 17 जुलै, 18 जुलै, 19 जुलै ते 23 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करावे. म्हणजे एक दिवस सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिला नाही. दुसऱ्या दिवशी सभासद कामगारांना उसंत दिली नाही किंवा वेळ दिला नाही आणि दुसऱ्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख जाहीर केली 17 तारखेपासून, 17 जुलै 2025 पासून. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घ्यायची तारीख 25 जुलैपर्यंत देण्यात आली. म्हणजे उमेदवारी अर्ज 2 दिवसात मागे घ्यावे, 25 जुलैपर्यंत दिली. आता उमेदवारी अर्ज सॉरी, उमेदवारी अर्ज मागं घेण्यासाठी 25 जुलै ते 8 ऑगस्टपर्यंत वेळ दिली. किती वेळ दिली बघा, 25 जुलै 2025 ते 8 जुलै 2025, म्हणजे जवळजवळ 12-13 दिवस दिले. त्यानंतर 8 जुलै नंतर निवडणूक चिन्ह देण्यासाठी 11 ऑगस्ट 2025 ही वेळ दिली. 11 ऑगस्ट 2025 आणि काल 11 ऑगस्ट 2025ला निवडणूक चिन्ह देण्यात आली. त्या अगोदर प्रस्थापित जे सोसायटीमध्ये पॅनल आहे, बेस्ट कामगार सेना संघटनेचा उत्कर्ष पॅनल आहे, या पॅनलला मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी शुक्रवार तारीख 8 ऑगस्ट 2025 रोजीच निवडणूक चिन्ह दिलं. बस, BSTचं बस चिन्ह, म्हणजे निवडणूक चिन्ह देण्याची वेळ ठरवली निवडणूक अधिकाऱ्यांनी अधिसूचनेमध्ये 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता. आणि त्या अगोदरच बेस्ट कामगार सेनेचं पॅनल आहे, उत्कर्ष पॅनल, या उत्कर्ष पॅनलला निवडणूक चिन्ह 8 ऑगस्ट 2025ला देऊन टाकलं. निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडे आम्ही तक्रार काल दाखल केली. शनिवार रविवार होता, शनिवारी सगळीकडं निवडणूक चिन्ह आणि उत्कर्ष पॅनलच्या उमेदवारांची प्रचार सुरू झाला आणि चिन्ह आम्हाला दिलं. हे चिन्ह तर 11 ऑगस्टला देणार होते, चिन्ह 8 ऑगस्टलाच कसं दिलं? 9 ऑगस्टला तुम्ही डिक्लेअर कसं केलं? निवडणूक अधिकाऱ्याला सांगितलं, म्हणला मी प्रूव्ह करू शकत नाही. अरे सोशल मीडियावरती व्हायरल झाले, बॅनर काढले, व्हॉट्सअपवरती प्रचार सुरू झालाय. निवडणूक अधिकारी काल त्यानं दखल घेतली नाही आणि त्या उत्कर्ष पॅनलला बस, BSTची बस, खरं म्हणजे BSTशी संबंधित कुठलंही चिन्ह देता कामा नये. BSTची बस असेल, इलेक्ट्रिक बल असेल, हा इलेक्ट्रिकचा सिम्बॉल आहे, बेस्टचा सिम्बॉल आहे बस, आणि तो देणं उचित नाही, तो देणं योग्य नाही. म्हणजे निवडणूक अधिकारी हा भ्रष्ट झालेला आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं चिन्ह अगोदरच दिलं.
निवडणूक अधिसूचनेचा भंग केला आणि म्हणून आज आम्ही सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, निवडणूक अधिकारी आणि उपनिबंधक सहकारी संस्था अप्रभाग यांना आम्ही तक्रारी दाखल केलेली आहे.